CAREER MAKING GUIDANCE YouTube चॅनलमध्ये आपल्या सर्व विद्यार्थी आणि पालकांना NEET U G दोन हजार पंचवीसची परीक्षा चार मेला होणार आहे आणि त्याच्या निमित्तानं एक सुप्रीम कोर्टचा डिसिजन आलेला आहे आणि या संदर्भात सांगण्यासाठी तुमच्यासमोर आलो आहे. ज्या ज्या विद्यार्थ्यांना अगदी महाराष्ट्र किंवा भारत देशामधील सर्व मेडिकल कोर्सेसमध्ये, त्यामध्ये specially M B B S, B M S, B U M S आणि बी एच एम एस आणि बी डी एस यासाठी आपल्या सर्वांना नीट इलिजिबल असणं गरजेचं आहे. परंतु बाकीचे source audio therapy, speech therapy, physiotherapy, occupational therapy या <clears throat> ग्रुप सीमधील ज्या गोष्टी अलाइड कोर्सेस आपण त्याला म्हणतो, या अलाइड कोर्सेससाठी इलिजिबिलिटी नीटमध्ये असणं आवश्यक नाही, पण इलि नीट परीक्षा देणं अपेक्षित आहे. त्याच पद्धतीनं सुप्रीम कोर्टने एक दोन ते तीन दिवसापूर्वी एक डिसिजन दिलेला आहे, तो म्हणजे ज्या विद्यार्थ्यांना दुसऱ्या देशामध्ये म्हणजे परदेशामध्ये एम बी बी एस करायचं आहे, म्हणजे M B B S in abroad, म्हणजे दुसऱ्या देशामध्ये वेगवेगळ्या देशामध्ये एम बी बी एस करण्याची इच्छा आहे, अशा विद्यार्थ्यांना नीट इलिजिबल असणं कंपल्सरी केलेलं आहे. दोन हजार पंचवीसची परीक्षा दिल्यानंतर बऱ्याच विद्यार्थ्यांना नीट इलिजिबल नसणारे विद्यार्थीसुद्धा पाठीमागच्या तीन चार वर्षामध्ये <clears throat> काही राज्यामध्ये ॲडमिशन होण्याचे जो कन्सेप्ट आहे तो खूप साऱ्या कन्सल्टन्सी सर्व्हिसेसमार्फत हे सर्व गोष्टी चालतात आणि सर्व लोकांना not eligible असणाऱ्या विद्यार्थ्यांनासुद्धा किर किर्गिस्तान, कझाकिस्तान, रशिया, युक्रेन, फिलिपाईन्स किंवा नेपाळ अशा वेगवेगळ्या राज्यामध्ये ॲडमिशन करण्याची जी कन्सेप्ट आहे त्या कन्सेप्टच्या संदर्भामध्ये सुप्रीम कोर्टाने एक डिसिजन दिलेला आहे की तुम्हाला सगळ्यांना ॲप्लिकेशन फॉर्म भरावा लागणार आहे आणि नीटची परीक्षा महा भारत देशातली हे इलिजिबल असाल तरच तुमचं ॲडमिशन ग्राह्य धरलं जाणार आहे. एकंदरीत नीट यू जीच्या दोन हजार पंचवीसच्या परीक्षेसाठी बसणाऱ्यांची संख्या यामुळं वाढण्याची शक्यता आहे आणि आपल्या सर्वांना या व्हिडिओच्या द्वारे सूचित करू इच्छितो आहे की तुम्हाला जरी ABROAD करायचं असेल, ABROAD एम बी बी एस करायचं असेल तरीसुद्धा तुम्हाला आता नीट इलिजिबल असणं किंवा एलिजिबिलिटी क्रायटेरिया म्हणजे जो दरवर्षी बदलतो तो फिफ्टी पर्सेंटाईलचा एलिजिबिलिटी क्रायटेरिया तुम्ही पार केलेला असला पाहिजे. हा सुप्रीम कोर्टाचा निर्वाळा असल्यामुळे हा तुमच्यासमोर सांगण्यासाठी मी आलो होतो. याचा परिणाम म्हणून देशामध्ये नीटची परीक्षा देणाऱ्या अप्लिकंट्सची संख्या वाढणार आहे, अपियर विद्यार्थ्यांची संख्या वाढणार आहे. एवढंच या निमित्तानं सांगून आपल्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा देऊया आणि आजचा हा व्हिडिओ संपूया. हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईक करा, त्याचबरोबर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा. एवढंच या निमित्ताने. जय हिंद, जय महाराष्ट्र.